महानुभाव पंथातील सर्व अच्युतगोत्रीयांना माझा प्रेमाचा व आदराचा साष्टांग दंडवत प्रणाम. आज आपण श्री क्षेत्र सुकेणे, तालुका निफाड, जिल्हा Nashik येथील स्थानवंदन करणार आहोत. अखिल मानवाला मार्गदर्शक ठरणारे जीवोद्धाराचे तत्त्वज्ञान प्रतिपादन करून सत्य, अहिंसा, बंधुता, ममता व मानवता यांचे शिकवण सोप्या मराठी भाषेतून Maharashtra भर देत देत महानुभाव पंथाचे पर प्रवर्तक परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री chakradhar Swami बाईसा, जाणोपाध्ये, नाथोबा, डखले, चांगदेव भट, उपासने आदी भक्तांसमवेत प पदपरिभ्रमणाने Nashik हून अडगाव मार्गे सुकेणेला आले व एक दिवसाच्या आपल्या निवासाने हे स्थान पावन केले. त्या काळी येथे आदित्याचा मठ होता. स्वामींच्या श्रीचरणांनी पवित्र झालेली ही दोन स्थाने येथे आहेत. एक वसतिस्थान. मंदिरातील या मुख्य स्थानाच्या ठिकाणी स्वामींचे एकरात्र वास्तव्य झाले. स्वामींचा सायंकाळचा व प्रातःकाळचा पूजा अवसर येथे झाला. स्वामींचे भोजन शयन येथे झाले आणि दुसऱ्या दिवशी स्वामी निफाडला गेले. दुसरे एक परिश्रय स्थान आहे. येथे स्वामी जरा वेळ थांबले. अनेक भक्तांच्या मनोकामना पुरवणारे व दुःख दूर करणारे हे स्थान सुखदानी बाबा असे म्हणून प्रसिद्ध आहे. रंगपंचमीला येथे मोठी यात्रा भरते. रंगाचे उधळण आणि भावभक्तीचा गुलाल घेऊन सर्वजण तृप्त होतात. अतिशय प्राचीन वारसा लाभलेलं हे स्थान आहे. या वाड्यात हे स्थान आहे. हा वाडा छत्रपती शिवरायांच्या काळातील असलेला एक कोरीव लेख येथे मिळ आपल्याला मिळतो.
या वाड्याची घडण बांधणी अतिशय प्राचीन आहे. हा व्हिडिओ आम्ही Nashik ला पदयात्रेला गेलेलो असताना तेव्हा shoot केलेला. संपूर्ण Nashik पदयात्रा इथून आमची सुरू झाली होती. तर प्रथम सुरुवात सुकेणे या स्थानाहून झालेली, त्यामुळे मंदिरात भाविक भक्तांची खूप गर्दी होती.
krishna महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. भगवान श्री chakradhar Swami की जय. सत्य सनातन महात्मधर्म की जय. श्री सुखदानी बाबा की जय. धन्यवाद. दंडवत प्रणाम.
परमपूजनीय परमादरणीय परमश्रद्धेय श्री वैरागी बाबा पंजाबी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री पंचकृष्ण समाज प्रबोधन व तीर्थस्थान दर्शन पदयात्रा श्री क्षेत्र सुकेणे ते जिव्हाळे चा शुभारंभ सुकेणे या स्थानावरून दीपप्रज्वलनाने करण्यात आला. दंडवत प्रणाम. असेच सर्वांना स्थानप्रसाद, भिक्षुक वसनिक या संसाधनांचा लाभ व्हावा व जास्तीत जास्त नामस्मरण आपल्याकडून व्हावे ही सदिच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. दंडवत प्रणाम. जय श्री krishna, जय श्री चक्रधर, जय महानुभाव.